नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहताय सत्याची शेती. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. कापसाची मागणी आणि कापसाचे भाव यांचा नेमका काय संबंध आहे आणि सध्या बाजारात नेमकं काय चाललंय? शेतकरी मित्रांनो, कापूस हे आपल्यासाठी फक्त पीक नाही, तर आपली मेहनत, आपलं पांढरं सोनं आहे. पण गेल्या काही महिन्यापासून एकच प्रश्न सतावत आहेत. मागणी आहे म्हणतात, मग भाव का वाढत नाहीत? कापसाची मागणी कशावर अवलंबून असते? कापसाची मागणी प्रामुख्याने सूत गिरण्या, कापड उद्योग आणि निर्यात यावर अवलंबून असते. जर गिरण्या पूर्ण क्षमतेने चालू असतील, सुताची विक्री चांगली होत असेल आणि निर्यातीला वेग असेल, तर कापसाला मागणी वाढते आणि भाव वर जातात. पण सध्या भाव दबावात का आहेत? शेतकरी मित्रांनो, सध्या बाजारात तीन मोठ्या गोष्टी घडत आहेत. एकीकडे देशांतर्गत उत्पादन जास्त आहे, दुसरीकडे सुताची मागणी अपेक्षेप्रमाणे नाही आणि आंतरराष्ट्रीय बाजारात स्पर्धा वाढलेली आहे. यामुळे गिरण्या कापूस खरेदी करताना सावध आहेत आणि याचा थेट परिणाम कापसाच्या भावावर दिसतोय. आंतरराष्ट्रीय बाजाराचा परिणाम काय आहे? आजचा कापूस बाजार फक्त आपल्या गावापुरता मर्यादित नाही. अमेरिका, ब्राझील, ऑस्ट्रेलिया या देशामधील उत्पादन, डॉलरचा दर आणि चीन, बांगलादेशसारख्या देशांची मागणी या सगळ्यांचा परिणाम थेट आपल्या बाजारभावावर होतो. पुढे भाव वाढतील का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर येत्या काळात सुताची मागणी वाढली, निर्यात सुधारली आणि बाजारात आवक कमी झाली, तर कापसाच्या भावांना नक्कीच आधार मिळू शकतो आणि भावात हळूहळू सुधारणा होऊ शकते. तर शेतकऱ्यांनी काय करावं? भाव पाहून घाईने निर्णय न घेता बाजाराची माहिती घ्या, दररोजचे भाव तपासा. गरज नसेल तर थोडं थांबण्याचा विचार करा, कारण माहिती असलेला शेतकरी कधीच तोट्यात जात नाही. शेतकरी मित्रांनो, कापसाची मागणी आणि भाव हे एका दोरीच्या दोन टोकांसारखे आहेत. मागणी वाढली की भाव वाढतात आणि मागणी घटली की भाव दबावात येतात. योग्य माहिती, योग्य वेळ आणि संयम हेच यशाचं सूत्र आहे. जर तुम्हाला अशीच अभ्यासपूर्ण शेती माहिती हवी असेल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.